शाहू उद्यान जवळ ज्युपिटर मोपेड दुचाकीवरून निघालेल्या वृद्धाला पाठीमागून आलेल्या कारने जोराची धडक दिली आहे. या अपघातात महादेव गोविंद पाटणे, वय वर्ष पासष्ट, राहणार खणभाग, हे गंभीर जखमी झाले आहेत आणि सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी पाटणे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक गौतम संजय गंगधर, राहणार बेडग, याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महादेव पाटणे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील खणभाग परिसरात राहतात. पाटणे हे शुक्रवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्यांची मोपेड दुचाकी क्रमांक एम एच दहा सी एफ पन्नास त्रेपन्नवरून शाहू उद्यान ते शांतीनगर जाणाऱ्या मार्गावरून निघाले होते. यावेळी संशयित कार चालक गौतम गंगाधर यांनी त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट कार क्रमांक एम एच दहा ई ए दहा एकोणतीस भरधाव वेगात चालवून पाटणे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात पाटणे यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि या प्रकरणी त्यांना SANGLI शहर पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कारचालक गंगाधर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.